सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. पितृपंधरवडा चालू झालेला आहे आणि बऱ्याचशा लोकांना आपल्याला स्वतःला पितृदोष आहे का हे ओळखताच येत नाही किंवा कुंडलीत पितृदोष आहे हे कसे ओळखायचे आहे हे तुम्हाला आज मी ह्या व्हिडिओत सांगणार आहे. बऱ्याच लोकांच्या घरात पितृदोष आहे आणि त्याची विधीही केली जाते. आता विधी केल्यानंतर बऱ्याच लोकांना असं वाटतं की नारायण नागबळी केल्याच्या नंतर आपल्या आयुष्यातला पितृदोष नष्ट झालेला आहे. परंतु मी तुम्हाला सांगते, पितृदोष हा प्रत्येक तीन वर्षात आपल्याला लागत असतो. म्हणून आपण जरी तुम्ही पूर्वी कधीही पितृदोष केलेला पितृदोष निवारण विधी केलेली असेल तरी पण दर तीन वर्षात हा पितृदोष आपल्याला आपल्याकडून काही ना काही चुका होत असतात आणि त्यामुळे आपल्याला पितृदोष लागत असतो. तर त्यामुळे आपल्याला लहान सहान असे काही उपाय आहेत ते केल्याने आपल्यावर आलेला जो पितृदोष आहे तो कमी होण्याचा मार्ग जो आहे हा छोटे छोटे उपायातून आपण काढू शकतो. तर हे जे छोटे छोटे उपाय आहेत हे जरी छोटे असले तरी काम मात्र त्यांचं मोठं आहे. आपल्याला मोठ्यात मोठे त्याचे अनुभव येत असतात. आता बरेचसे व्हिडिओ टाकलेले आहेत की अमावास्येत दही भात ठेवा किंवा रोजच्या रोज आपण जे दक्षिण दिशेला दिशेला आपल्या पितरांना दिवा लावतो ते सुद्धा लावायचं आहे. आता खूप सारे आम्ही उपाय सांगत असतो, परंतु आपल्याला पितृदोष आहे हे कसे ओळखावे? तर तुम्हाला कुठल्या अशा गोष्टी तुमच्या घरात घडून येतील की ज्याने तुम्हाला कळेल की आपल्याला पितृदोष आहे. बघा, आपण ज्या वेळेला आपल्या घरात एखादी पूजा ठेवतो किंवा कुठलाही शुभ कार्य आपण आपल्या घरात ठेवत असतो आणि ह्या शुभ कार्याची सगळी तयारी झालेली असते किंवा त्या दिवशी आपण शुभ कार्याला सुरुवात करणार आणि आपल्या घरात काहीतरी विघ्न येतो किंवा कोणीतरी कोणाचं तरी भांडण होतं किंवा काही ना काहीतरी विघ्न येतं आणि ते शुभ कार्य हे आपल्याला शुभ न वाटता अशुभ वाटायला लागतं. असं काहीतरी होत असेल तरी पण समजून जायचं की तुम्हाला पितृदोष आहे. दुसरी गोष्ट, तुम्ही जर एखाद्या ठिकाणी देवालयात म्हणजे कुठेही तुम्हाला देवदर्शनाला जायचं आहे आणि तुम्ही ट्रेनपर्यंत किंवा एखाद्या बसपर्यंत पोहोचलात आणि त्यानंतर तुमची बॅग चोरीला गेली किंवा तुमचे पैसे चोरीला गेले किंवा काहीही गोष्ट अशी तुमच्याबरोबर घडली तरी समजून जायचं की पितृदेव तुमच्यावर नाराज आहेत आणि तुम्हाला पितृदोष आहे. आता अजून कुठली गोष्ट, आपल्या घरात जर का एखाद्या व्यक्तीला नुसतं अंधारात राहावं असं जर वाटत असेल तर समजून जायचं की घरातल्या व्यक्तीला नक्कीच पितृदोष लागलेला आहे. दुसरी गोष्ट, जर का तुम्ही तुमच्या घरात घरात उपस्थित असताना सुद्धा नेहमी अंधार कुठेतरी, बघा बरेचसे लोक बेडरूममधल्या लाईटी बंद, जिकडे हॉलमध्ये असतील हॉलमधली लाईट बंद, सगळीकडे जर का तुम्हाला अंधार पसंत आला असेल म्हणजे अंधार तुम्हाला आवडत असेल तर समजून जायचं पितृदोष तुम्हाला लागलेला आहे.
तुमच्या घरात जर एखादी व्यक्ती आजारी पडली, ती बरी होत नाही तोपर्यंत दुसरी, ती होत नाही तोपर्यंत तिसरी, असं वर्षानुवर्ष एकामागून एक जर तुमच्या घरात एक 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 करून सगळ्या व्यक्ती आजारी पडत असतील तरी पण समजून जायचं की तुम्हाला तुमच्या घरात कुणाला ना कुणाला तरी पितृदोष आहे, पितृ तुमच्यावर नाराज आहेत. अशा काही काही बऱ्याचशा गोष्टी आहेत किंवा बरेचसे लक्षणं आहेत जे आपण घडवून आणत नाही आणि ते अचानक जर घडत असतील तर समजून जायचं की आपल्याला पितृदोष आहे. तर आजचे पितृदोष तुम्हालाही कसे लक्षात येतात का नक्की मला सांगा. आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.